नमस्कार, मी वृषाली नरसगौडा. Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की Peace Admirers ह्या चॅनलचा उद्देश काय आहे. मी नेहमी माणसाच्या लाईफबद्दल विचार करते. आज क्वचितच असा कोणीतरी सापडेल की ज्याला काहीच प्रॉब्लेम नाही आणि प्रॉब्लेम म्हटलं की सोल्युशन पाहिजे. एक प्रॉब्लेमला अनेक सोल्युशन आहेत आणि कितीतरी सोल्युशन्स बेस्ट आहेत. तर अशाच one of the best solution बद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि ते सोल्युशन म्हणजे रेकी हिलिंग. तर रेकी हिलिंग म्हणजे नेमकं काय आणि रेकी संबंधित भरपूर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ही रेकी संबंधित माहिती घेण्यासाठी आज आम्ही आलोय रेकी ग्रँड मास्टर साक्षी चव्हाण यांच्या घरी. तर या रेकीबद्दलची संपूर्ण माहिती रेकी ग्रँड मास्टर साक्षी चव्हाण ह्या आपल्याला देणार आहेत. मॅडम, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद, खूप धन्यवाद.
तर जसं मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की आज आपण बोलणार आहोत रेकीबद्दल, तर आपण याच प्रश्नापासून सुरुवात करूया की रेकी म्हणजे नेमकं काय?
मुळात रेकी हा शब्द जो आहे हा जॅपनीज वर्ड आहे. त्याच्यामध्ये दोन शब्द घेतलेले आहेत, रे आणि की. याचा जॅपनीज अर्थ होतो रे म्हणजे युनिव्हर्सल आणि की म्हणजे एनर्जी, ऊर्जा, ज्याला तुम्ही म्हणू शकता युनिव्हर्सल एनर्जी, वैश्विक ऊर्जा आपण म्हणू शकतो. आपल्या मराठीमध्ये त्याला तुम्ही वैश्विक ऊर्जा म्हणा, कॉस्मिक एनर्जी म्हणा, अशी वेगवेगळी नावं आहेत. सो बेसिकली म्हणजे युनिव्हर्सल एनर्जी.
युनिव्हर्सल एनर्जी म्हणजे रेकी. तर ज्या वेळेला आम्ही म्हणतो की रेकी हिलिंग, तर रेकी हिलिंग म्हणजे काय?
हील म्हणजे मुळातच हील या शब्दाचा अर्थ होतो की एखादी गोष्ट भरून काढणे. आपण म्हणतो की एखादी जखम हील होते म्हणजे ती जखम भरून निघणे. रेकी हिलिंगचा अर्थही तोच आहे की युनिव्हर्सल ऊर्जा तुम्ही घेता आणि ती समोरच्या व्यक्तीला प्रदान करता आणि त्याच्यातल्या ज्या कमतरता आहेत त्याला तुम्ही भरून काढता, हील करून काढता, म्हणजेच रेकी हिलिंग. की युनिव्हर्सल एनर्जी पास करता, ॲज अ मीडिएटर तुम्ही असता, ती एनर्जी समोरच्या फ्रंट पर्सनला तुम्ही देता आणि त्याच्यामधली जी नेगेटिव्हिटी असेल किंवा प्रतिकारशक्ती त्याच्यातली जी कमी आहे त्याला तुम्ही हील करून काढता, म्हणजे भरून काढता.
ओके. आम्ही सर्वसाधारणतः असं म्हणतो की रेकी दिली, आम्ही रेकी देतो, तर रेकी देणे म्हणजे आम्ही नेमकं काय देतो?
रेकी देतो म्हणजे असं एखादं गिफ्ट उचलून आपण देत नाही किंवा एखादं बुक हातात दिल्यासारखं देत नाही किंवा एखादा डोस देतो आपण गोळ्यांचा, तसा नाही आहे. रेकी देणं म्हणजे युनिव्हर्सलमध्ये जी ऊर्जा आहे, जी एनर्जी आहे, ती ॲज अ मीडिएटर तुम्ही तुमच्यामध्ये घेता आणि ती जस्ट तुम्ही समोरच्याला पास करता. युनिव्हर्समध्ये ऊर्जा घेऊन समोरच्याला ती ऊर्जा तुम्ही पास करता. तुम्ही एक चॅनल असता, एक मीडिएटर असता, जस्ट लाईक अ ब्रिज.
युनिव्हर्स आणि फ्रंट पर्सन याच्यामधला तुम्ही एक चॅनल ब्रिज असता की ती घेता आणि समोरच्याला देता. ती ऊर्जा देणं म्हणजेच रेकी देणं आहे.
तुमच्या ह्या आन्सरमध्ये एक वर्ड आलं, रेकी चॅनल. त्या रेकी चॅनलबद्दल थोडा जरा जास्त सांगू शकता?
येस. रेकी चॅनल म्हणजे मी म्हटलं ना की तुम्ही एक मीडिएटर असता. तुम्ही स्वतः असं काही करत नाही, तुम्ही तुमच्याकडचं काही देत नाही.
हो, ओके.
जसं आपण समजा डॉक्टरकडे गेलो, एक गोळ्या मिळतात किंवा काही आपण देतो, तसं नाही. एखादं सिरपची बॉटल असं नाही आहे. सो तुम्ही तुमच्यामधलं मुळात हा गैरसमज आहे. एखाद्याला असं वाटतं की अरे आपण रेकी देतोय म्हणजे आपल्यातलं काढून काहीतरी देतो. नाही, तुम्ही ती एक टेक्निक असते, ऊर्जा तुम्ही तुमच्यामध्ये घेता, युनिव्हर्समधली ती एनर्जी घेता, ती प्युरिटी घेता आणि ती समोरच्याला तुम्ही देता. So channel it's just like a mediator
हो, okay. म्हणजे एक एनर्जी एक चॅनलमधून ज्याला रिक्वायर्ड आहे तिथे पास होते.
pass होते, म्हणजे हा ज्याला रिक्वायर्ड आहे त्याला तुम्ही देता ते या पद्धतीने.
ओके. बरं, आता रेकी म्हणजे काय, रेकी हिलिंग म्हणजे काय हे आपण ऐकलं. आता जर रेकी शिकायची असेल तर हे रेकी कोण शिकू शकतं?
मुळात ही युनिव्हर्सल ऊर्जा आहे, एनर्जी आहे, कॉस्मिक एनर्जी आहे. त्याला तुम्ही सात्विक ऊर्जा पण म्हणू शकता. आणि याच्यासाठी पर्टिक्युलर अशी व्यक्ती कोणी नको असते, ही कोणीही देऊ शकतं.
ओके.
अगदी लहान मुलापासून ते वयस्कर माणसापर्यंत कोणीही हे शिकू शकतं. याच्यामध्ये स्त्री पुरुष, मेल फिमेल किंवा बाबा इतक्याच वयाचा पाहिजे, हाच पाहिजे असं नाही आहे. ही कोणीही शिकू शकतं, कारण मुळात ही एक प्युअर सोलवरती डिपेंड असतं. त्यामुळे प्युअर सोलची कोणी व्यक्ती असू दे ती शिकू शकते. याला तुम्ही कॅटेगराईज नाही करू शकत की अमुकच व्यक्ती शिकेल आणि अमुकच व्यक्ती नाही शिकणार, असं नाही आहे याला.
बरं, आता आम्हाला रेकी शिकायची, तर रेकी शिकणे म्हणजे नेमकं काय?
मला एक सांगा की आई जेव्हा आपल्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवते, एखादा मुलगा म्हणजे शाळेतून आलेला असतो, नर्वस असतो, कधीतरी मूल अगदी कंटाळलेलं असतं किंवा खूप त्याची तब्येत बिघडलेली असते, आणि जेव्हा तो आईकडे येतो आणि म्हणतो आई मला कसं तरीच होत आहे, आणि आई जेव्हा मुलाच्या डोक्यावरती हात ठेवते, का रे बाळा तुला काय झालं, तेव्हा तिचा जो स्पर्श असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे बरं वाटतं ते काय असतं,
एक फील असतं.
तेच हे रेकी आहे. तीच हा मदर्स टच आहे. म्हणून रेकीला ना मदर्स टच पण म्हटलं जातं, आईचा स्पर्श.
ओके.
कारण त्या स्पर्शामध्ये जे फिलिंग आहे, आपण जे फील करतो, जे जाणवतं आपल्याला, त्यामुळे रेकीला कधीच बंधन नाही आहे. कुठलीच आई रेकी तर शिकली नाही आहे, पण तिने तिच्या बाळाच्या डोक्यावरती हात ठेवलं की त्याला बरं वाटतं, तिने आपल्या बाळासाठी प्रे केलं की बरं वाटतं. आपण परीक्षेला जाताना आज आपण पण मोठी झालो, पण तरी पण आपण कुठेतरी नमस्कार, आई वडील असतील तर नमस्कार करून जातो, नसले तरी त्यांच्या फोटोसमोर थांबतो बाहेर जाताना. इनफॅक्ट आजही मी इथे बसायला यायच्या अगोदर मी माझ्या आईबाबांच्या फोटोसमोर जाऊन आले, आई आज काहीतरी वेगळं करते मी, कारण डेफिनेटली ती जाणीव कुठेतरी असते की तो आशीर्वाद येणार आहे, ते ब्लेसिंग्स येणार आहे, ती ऊर्जा येणार आहे मला की बाळा तुझा हा इंटरव्ह्यू व्यवस्थित होईल. असं काय आहे ते, तेच रेकी आहे. सो ही जी ऊर्जा देणं आहे जी मिळते आपल्याला, त्यालाच रेकी हिलिंग म्हणतात. सो याला बंधन नाही आहे मागे, कोणी शिकू शकतो.
पण शिकू शकतो कोणी, पण ज्यावेळेला आपण रेकी शिकायचं ठरवतो की आम्हाला रेकी शिकायची, आम्हाला तो रेकीचा एक कोर्स करायचा आहे, तर रेकी शिकणे, मला ह्याचं एक स्पेसिफिक उत्तर पाहिजे की रेकी शिकणे म्हणजे नेमकं आम्ही त्या कोर्समध्ये काय करतो?
करायचं. ॲक्च्युली रेकी ही सगळ्यांमध्येच ती ऊर्जा असते, ती घ्यायची पद्धत सगळ्यांमध्ये असते, फक्त ती कुठल्या पद्धतीने करायची, कुठल्या पद्धतीने घ्यायची. आता जसं आपण म्हणतो की आपण देवळात गेलो की आपण असं नमस्काराला थांबतो, देवाचा असं नमस्कार करतो किंवा चरण स्पर्श करतो. सो हे एक टेक्निक झाली, ही एक पद्धत झाली. सेम वे रेकीचं पण आहे, ती प्रत्येकामध्ये आहे, ती भावना, ती प्युरिटी प्रत्येकाच्या, त्याला फक्त एक क्लिक करायचं असतं, त्याला जागवायचं असतं की तुझ्यामध्ये ते आहे आणि तू ते घेऊ शकतोस युनिव्हर्समधून.
हो.
हे जे आहे ना, हे शिकणं असतं त्याच्यामध्ये, तो जो भाग आहे. किंवा आपण म्हणतो की कधी कधी जर उभं राहिलो आपण प्रेयर करताना कसंही वेडावाकडं उभं राहून प्रेयर केलं की म्हणतो अरे नाही, ते आपल्यालाच समाधान होत नाही, त्यासाठी जरा व्यवस्थित उभं राहणं, करणं, शांत असणं, एक काम डाऊन स्टेटमध्ये येणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तुम्हाला शिकायच्या असतात. ही रेकी युनिव्हर्सल ऊर्जा घ्यायच्या आधी, ती सात्विक ऊर्जा घ्यायच्या आधी, ती एनर्जी घ्यायच्या आधीचा जो एक कामनेस असतो, एक स्थिरता लागते त्याला, ती तुम्हाला शिकायची असते. अदरवाईज ऊर्जा कोणी घेऊ शकतो. आपल्या मित्राला मैत्रिणीला जरी लागला तरी पटकन आपण म्हणतो ना, अरे रे परमेश्वरा तुला बरं कर. सहज रस्त्याने जाताना एक ॲक्सिडेंट जरी झाला तरी आपण कुठेतरी प्रे करतो, प्रार्थना करतो. कोणी असतं का ते आपलं? नाही, पण आपण प्रार्थना करतो आणि नंतर कळतं की अरे त्यांना बरं वाटलं हा चला, मग असं वाटतं अरे हा मी प्रार्थना केली होती, कुठेतरी ती पोचली वाटतं. Just like that.
आता जसं तुम्ही म्हटलात की ही ऊर्जा प्रत्येकामध्ये असतेच, कुठे ना कुठेतरी दडलेली असते, म्हणजे कोणीही रेकी चॅनल होऊ शकतं. पण मग ह्याच्यामध्ये रेकी मास्टर्स किंवा रेकी ग्रँड मास्टर्स, मग ह्यांचा रोल काय असतो?
बेसिकली कसं आहे ना, जसं तुम्ही शाळेत जाता, शाळेत गेल्यानंतर आता प्ले ग्रुप बरेच डिवाइड केले आहेत, नाहीतर एक बेसिकला कसं होतं की आधी बालवाडी असायची, मग पहिलीत जाणार, मग दुसरीत जाणार, तिसरीत, असं एक एक वर्ग करता करता तो 10thला जाणार, त्याच्यानंतर तो ग्रॅज्युएशनला जाणार. सेम वे रेकीमध्ये आहे. रेकीमध्ये थोडंसं त्याला डिवाइड केलेलं आहे की एक बेसिक लेवलला आहे, त्याच्यानंतर थोडंसं एक त्याला आपण म्हणू शकतो टीचर लेवलला, की तुम्ही दुसऱ्यांना शिकवू शकता. त्याच्यानंतर ग्रँडमास्टर लेवल म्हणजे जस्ट लाईक अ PhD, की बाबा तुम्ही त्याच्यातली PhD केली त्या विषयामधली.
ओके.
तुम्ही जेव्हा बेसिक हिलिंग शिकता त्याच्यामध्ये तुम्ही युनिव्हर्समधून ती एनर्जी कशी घ्यायची, किंवा त्याच्यामध्ये मग सेल्फ हिलिंग आलं की बाबा सेल्फ हिलिंग तुम्ही कसं द्याल, स्वतःला तुम्ही एनर्जाइज कसं कराल, हे बेसिकमध्ये येतं. ॲडव्हान्समध्ये कसं येतं किंवा मास्टरमध्ये काही सिम्बॉल्स असे येतात की जसं आपण म्हणतो ना की आधी MBBS होतो, मग तो इंटर्न करतो, इंटर्न केल्यानंतर तो स्पेशलायझेशनला जातो. सेम वे रेकीमध्ये आहे की सेल्फ हिलिंग शिका, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्यांना जास्त एनर्जी स्वतःला करून दुसऱ्यांना एनर्जी पास आउट कसं करू शकाल ते शिका. आणि ग्रँड मास्टर हे त्याचंच एक उदाहरण आहे की ते एक मास्टरीसारखं आहे. त्याच्यामध्ये जे सिम्बॉल्स आहेत, जी चिन्ह आहेत, त्याच्याने मल्टिपल होऊन जाते कितीतरी. म्हणजे तुम्ही समजा बेसिकमध्ये एक सिम्बॉल शिकला तर तो जेव्हा तुम्ही वापरता त्यात पण आहे ना, नाही असं नाही की त्याच्यात रिझल्ट्स नाही आहेत, त्यात पण आहे. बट जर तुम्ही मास्टरचे सिम्बॉल त्याच्याबरोबर वापरला तर तो ड्युरेशन कमी होतो. म्हणजे एखाद्याला 4 दिवसात बरं वाटायचं असेल तर कदाचित तो 2 दिवसात किंवा 3 दिवसात बरा होऊ शकतो. So it's just like a shortcut की 10 mgच्या गोळीने होत नाही आहे किंवा 10 mgला वेळ लागतोय की त्याला 20 mg किंवा 50 mg द्या.
okay.
ग्रँडमास्टरमध्ये गेला तर त्याच्याही हायर लेवलचे येतात आणि स्पेसिफिकली येतात. जसं आपण म्हणतो की क्रोसिन म्हणजे तापाला, पेन किलर ही वेगळी असते, तापाची वेगळी असते, पर्टिक्युलर सर्दी खोकला जास्तच असेल तर डॉक्टर त्या हिशोबाने गोळ्या देतात. जस्ट लाईक ते आहे की एखाद्याच्या डिप्रेशनला पर्टिक्युलर एक सिम्बॉल असतो, तो वापरला तर लवकर इफेक्ट होतो. एखाद्याचं काहीतरी कार्मिक आहे तर त्याला एक पर्टिक्युलर सिम्बॉल वापरला तर ते लवकर होतं.
ओके.
सो जनरल फिजिशियन आणि स्पेशलायझेशन <laughs> ह्याच्यातला जो फरक आहे तो हा आहे रेकीमधला.
आता तुमच्या ह्या उत्तरमध्ये बऱ्याच याला उल्लेख झाला तो सिम्बॉल्सचा.
बरं,
म्हणजे ह्याच्यावरून असं लक्षात येतं की रेकी हिलिंगमध्ये सिम्बॉल्स हे फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतात.
येस.
तर हे रेकी सिम्बॉल्स म्हणजे नेमके काय?
सिम्बॉल्स आपण असं म्हणू शकतो की एक प्रकारची ही चिन्ह असतात.
ओके.
काही आकृती असतात, पण त्या प्रत्येक आकृतीला ना काही ना काही अर्थ आहे. आता रेकी मुळातच ही रिजनरेट होऊन जॅपनीजमधून आली आहे. डॉक्टर मिकाओ उसुई जे आहेत, रेकीचे जनक मानले जातात त्यांना. मुळात हे खरं भारतीय शास्त्रच आहे, पण आपल्याकडे कसं झालेलं आहे ना, ते जेवढं भारतीय शास्त्र आहे ते अमेरिकेहून किंवा फॉरेनमधून आलं की त्याला आता जरा मान्यता मिळायला लागलेली आहे. हां, this is something, हां त्यांनी केलं, त्यांनी यूज केलं, म्हणजे काहीतरी आहे. मुळात भारतीय शास्त्र आहे ज्याला आपण स्पर्श चिकित्सा म्हणू शकतो. मी मगाशी जसं तुम्हाला म्हटलं की मदर्स टच, आईचा स्पर्श, ही ॲक्च्युली आपल्या ऋषीमुनींची स्पर्श चिकित्सा आहे, जी रिजनरेट होऊन जॅपनीजमधून रेकी स्पिरिच्युअल एनर्जी ह्या नावाने आली. सो रेकीमधले सिम्बॉल्स बघताना जनरली तुम्हाला त्यांच्या पद्धतीचे सिम्बॉल्स दिसतील, पण त्या प्रत्येक सिम्बॉलचा ना भारतीय शास्त्राशी सुद्धा काही ना काही अर्थ आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही जसजसं याच्या डीप अभ्यास करत जाल तुम्हाला ते कनेक्शन कळेल की हा हा आहे म्हणून काहीतरी अर्थ आहे, ते उगीचच नाही आहे. जसं तुम्ही स्वस्तिक काढता, ओम काढतो, ओम तर पूर्ण ब्रह्मांड आहे, युनिव्हर्सल आहे ते, म्हणजे ते तुम्हाला जॅपनीज रेकीमध्ये पण मिळेल आणि भारतीय शास्त्रामध्ये सुद्धा मिळेल. स्वस्तिक आहे, स्वस्तिकला जर आपण शुभ म्हटलं की जे त्याचे चार कोन आहेत, चार वर्ण दाखवतात, चार दिशा दाखवतात, चार ऋतू दाखवतात, माणसाचे चार स्वभाव दाखवतात, बऱ्याच गोष्टी दाखवतात. अशी ही चिन्ह आहेत की जी स्पेशलाइज करून त्या त्या पर्टिक्युलर डिझीज वाईज म्हणा किंवा ओव्हरऑल गोष्टींसाठी ती वापरली जातात. याला
आता रेकी शिकायचे आपल्याला, तर आज बऱ्याच जणांना क्रेज असतो की गुगल सर्च करायचं.
जी
बऱ्याच जण गुगलवर सर्च करतात, यूट्यूबवर सर्च करतात. तर आज या रेकी कोर्सेसबद्दल पण अशी वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला मिळते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, काही जण 2 लेवलमध्ये शिकवतात, काही 4 लेवलमध्ये शिकवतात, काही ऑनलाईन शिकवतात, ऑफलाईन शिकवतात. तर ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ॲक्च्युली बघा, याचा प्रत्येकाचा अल्टिमेट एम हा आहे की रेकी पोहोचावी सगळ्यांपर्यंत.
हो.
राहता राहिला भाग हा किती लेवलवरती हे डिपेंड्स करतं समोरच्यावरती की बाबा त्यांनी ते किती लेवलमध्ये.
हो.
प्रत्येकाची आपली एक कॅपॅसिटी असते, तो आपल्या पद्धतीने शिकवतो, त्याचे आपले काही सिद्धांत असतात की नाही बाबा मला ह्या लेवलला हे एवढंच द्यायचं आहे, कारण त्याला माहीत नसतं की समोरचा व्यक्ती कसा आहे, तो कितपत करू शकतो. डिवायडेशन ही इंडिव्हिज्युअलिटीवरती आहे. काही जण रेकी, आता जर एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर रेकी शिकताना 3 ते 4 लेवलला शिकतात किंवा एक 5 लेवल पण असते, म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड मग ग्रँड मास्टर्समध्ये डिवाइड करतात, असं एक 5-6 लेवलला होतं.
ओके. ओके.
काही जण त्याला 8-9 लेवल करतात.
हो.
बेसिक लेवलमध्ये पण डिवायडेशन आहे की बेसिकमध्ये फक्त एखादी मुद्रा करूनच तुम्ही सध्या बसायचं आणि त्याच्यावरती एनर्जाईजवरती वर्कआउट करायचं, ह्या पद्धतीने आहे.
ओके. हम्म. हम्म.
सो याला असं तुम्ही कुठे कॅटेगराईज नाही करू शकत, हे इंडिव्हिज्युअलवरती आहे. आता मी शिकवताना मी जर आज कोणाला शिकवायचं मला असेल तर माझं प्रॅक्टिकल बेसवरती असतं.
हम्म.
थिअरी मी शिकवते, नाही असं नाही आहे, बट मी जे प्रॅक्टिकली मला जे मिळालं ते मी शक्यतो समोरच्याला देत असते. सो मी याला दोन लेवलला केलेलं आहे की बेसिक लेवल आणि त्याच्यामध्ये बेसिक सिम्बॉल्स, हे दोन मी एकत्र केले.
ओके. हम्म.
कारण बेसिकला तुम्ही सेल्फ हिलिंग शिकता, म्हणजे मेडिटेट शिकता, पण त्याच्यासोबत जर तुम्हाला बेसिकचे सिम्बॉल्स असतील ना तर तुम्ही ते लवकर अफेक्टिव्ह होता.
हम्म.
जसं मी तुम्हाला म्हटलं की नुसतं बसण्यापेक्षा बरं वाटते, बरोबर आहे, आपण स्टीम घेतली, सगळं घेतलं, पण कुठेतरी लवकर बरं व्हायचं, कारण उद्या सकाळी कामावर जायचंय, बॉस तर ऐकणार नाही ना, तो म्हणेल तुझं स्टीम तुझ्याकडे ठेव.
हम्म. हम्म.
मग अशा वेळेला काय करणार आपण, एखादी गोळी घेणार आणि जाणार.
हम्म.
सो हे झालं की सेल्फ हिलिंग घेतोय, मग सोबत एखादा सिम्बॉल असेल तर जे 10% युनिव्हर्सकडून येत आहे ते तुम्ही 20% घ्या.
हम्म.
हा माझा मोटो झाला. त्यामुळे मी त्याला दोन लेवलला केले, basic with self healing with basic symbols, दुसरं मास्टर सिम्बॉल, त्याच्यानंतर ग्रँड मास्टर, या पद्धतीने. सो हे इंडिव्हिज्युअलिटीवरती आहे.
म्हणजे रेकी शिकवायची पद्धत कुठलीही असो ती बरोबरच आहे.
हो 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 हो, मग ते ऑफलाईन असू दे, ऑनलाईन असू दे, प्रत्येकाने आपले आलेले एक्सपिरियन्स, आपण कसं शिकलो किंवा शिकता शिकता आपण जे शिकलो त्याच्यावरून समोरच्याला शिकवायचं.
प्रत्येकाची आपापल्या पद्धतीने आपापल्या एक्सपिरियन्सने डिझाईन केलेली असते.
सो हे इंडिव्हिज्युअलिटीवरती आहे.
मला इथे एक सांगायला आवडेल की मी स्वतः पण एक रेकी हिलर आहे आणि मॅडमची शिष्य आहे. <laughs> मॅडमकडून मी रेकी शिकलेली आहे आणि खरंच यांची पद्धत म्हणजे आजकाल आपण शिकतो पण त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन एक्झॅक्टली इझी वेमध्ये कसं करायचं हे बऱ्याच जणांना समजत नाही आणि ती पद्धत जी मॅडमची शिकवायची आहे ना ती खरंच बेस्ट आहे.
ते मुळात तसंच आहे ना मॅम, की आपण शाळेत जातो का? येत नाही म्हणून जातो. टीचर का हवी असते आपल्याला, की जे येत नाहीये ते त्यांनी एक्सप्लेन करावं. नंतर तुम्ही डेव्हलप होता आणि मग टीचरला पण शिकवता आणि टीचर पण ते ऍक्सेप्ट करते, हां तू काहीतरी नवीन काढलंस, पण ते नवीन काढायला बेसिक तुम्हाला माहिती पाहिजे ना. सो त्यासाठी ते तुम्ही जेवढं प्रॅक्टिकल लेवलला शिकवाल, हे मला असं वाटतं, तर ते जास्त चांगलं असतं. थिअरी तुम्ही वाचूही शकता, असं नाही आहे की हां ज्याला वाचता येत नाही त्याचा भाग वेगळा आहे, पण वाचून तुम्ही काही करू शकता.
हो. आणि थिअरीसाठी मला वाटतं अनेक बुक्स, नोट्स हे आपल्याला मिळू शकतात, पण प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन हे खूप महत्त्वाचं आहे.
आहेत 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 ॲप्लिकेशन.
तर मला वाटतं ह्या व्हिडिओमध्ये रेकीची बेसिक नाही, बरीच माहिती तुम्हाला मिळाली असेल की रेकी म्हणजे नेमकं काय, रेकी हिलिंग म्हणजे काय, रेकी कोण शिकू शकतं, ती कशी अप्लाय करायची, रेकी कोर्सेस कसे घेतले जातात. मला वाटतं ही भरपूर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळालेली असेलच. ह्याच्या व्यतिरिक्तही जर तुमचे काही प्रश्न असतील तर बिनधास्तपणे आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाईप करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्या ह्या चॅनलवर नक्की दिलं जाईल. तर मॅडम, खरंच रेकीबद्दल तुम्ही इतकी सुंदर आणि सविस्तर माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ बनवता याच्यासाठी खरं तर तुमचे धन्यवाद की बाबा एक अवेअरनेस पोहोचावं ज्याची खरंच गरज आहे, कारण प्रत्येक घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत.
गरज आहे.
अगदी पाचवीतला मुलगा पण म्हणतो मला फार टेन्शन आले, काय आहे माहीत नाहीये, पण पाचवीतल्या मुलाच्या तोंडात जेव्हा आपण वाक्य ऐकतो की आई मला खूप टेन्शन आहे, मला काय बोलू नकोस तू, प्रश्न पडतो अरे ह्या वयात काय टेन्शन असेल.
हो.
So really it's a very good thing की तुम्ही जे तुमच्या चॅनल थ्रू करताय, खरं तर आम्ही thank you म्हणायला पाहिजे तुम्हाला की तुम्ही आम्हाला बोलवलं आणि हे सांगायची संधी दिली. धन्यवाद आणि मनापासून.